नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपली जी चळवळ चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनाची, त्याचं हे चौथं वर्ष आहे. ह्या संवादात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की इतक्या कमी खर्चात बाग येते. अनेक बागायतदारांनी आपल्याला पहिल्यांदा हसण्याचा प्रयत्न केला. सहा आणि आठ हजारात कुठं उन्हाळा काडी तयार होती का, आणि चाळीस आणि पन्नास हजारात कुठं मालाची छाटणी पार पडते का, असा प्रश्न बरेच बागायतदार विचारत होते. परंतु त्याच बागायतदारांना आता आपण दाखवून दिलेला आहे की कमीत कमी खर्चात आणि उत्पादनही दर्जेदार आपल्याला काढता येतं. आपला जो संवाद आहे तो संवाद इथून पुढं आपण प्रत्येक पिकाच्या बाबतीत चालू केला आहे, प्रत्येक संजीवकाच्या बाबतीत चालू केला आहे, प्रत्येक केमिकलच्या बाबतीत आपण संवाद साधतोय आणि असा संवाद आपण नेहमी चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आज जो आपण विषय घेतला आहे तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कसा आहे? युरॅसिल आणि सिक्स बी एचे फवारणीची वेळ. वेळ म्हणजे कोणत्या स्टेजला बागेत आपल्याला फवारला गेला पाहिजे. बघा, बरेच बागायतदार युरॅसिल सिक्स बी ए फवारणीच्या गडबड करतात, त्यामुळं अर्ली स्प्रे होतात आणि ज्यावेळी गरज आहे त्यावेळी त्याचे स्प्रे होत नाहीत. पहिली फवारणी युरॅसिल सिक्स बी एची सबकेंचा दुसरा शेंडा मारायच्या अगोदर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे युरॅसिल सिक्स बी एची. बघा, आपण पहिला शेंडा मारला, पहिला शेंडा मारायच्या अगोदर काही बघा आता युरॅसिल सिक्स बी ए फवारतात, तसं करायचं नाही. पहिला शेंडा मारला, दुसरा शेंडा फुटायला लागला, फुटून पाच सहा सात पानांच्या वरती गेला की आपल्याला पहिली युरॅसिल सिक्स बी एची फवारणी द्यायची आहे. दुसरी फवारणी आपल्याला शेंडा नऊ दहा पानावर गेल्यानंतर सबकेंचा दुसरा शेंडा नऊ ते दहा पानावरती गेल्यानंतर युरॅसिल सिक्स बी एची आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे आणि तिसरी फवारणी सबकेंचा दुसरा शेंडा मारल्यानंतर करायची आहे. म्हणजे चाळीस ते बेचाळीस दिवसाच्या दरम्यान पहिली फवारणी, अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान दुसरी फवारणी आणि पन्नास ते पंचावन्न दिवसा पंचावन्न ते छप्पन दिवसाच्या दरम्यान आपल्याला तिसरी फवारणी करायची वेळ येते अंदाजे दिवसागणिक. पहिल्या तीस दिवसाच्या युरॅसिल नको, पहिला शेंडा मारला युरॅसिल नको, दुसरा शेंडा मारल्यानंतर फुटायला लागल्यानंतर युरॅसिल नको, दुसरा शेंडा फुटल्यानंतर सहा ते सात पानावर गेल्यानंतर पहिली फवारणी घ्या, पुन्हा नववा दहावा पानावर आणि पुन्हा शेंडा मारल्यानंतर फवारणी घ्या. तीनच फवारण्या भरपूर झाल्या. तशी ध्यानात घ्या, मी काय सांगतो तुम्हाला, तशी दोनच फवारण्या बास आहेत. कधी? सबकेंचा पहिला दुसरा शेंडा मारण्याच्या अगोदर एकदा आणि सबकेंचा दुसरा शेंडा मारल्यानंतर एकदा, बस.
त्याचवेळी बागेचे पन्नास ते पंचावन्न ते साठ दिवस झालेले होत आलेले असतात आणि ह्याच काळात बागेत सूक्ष्मगड निर्मिती डोळ्यात चालू असते. ह्याच काळात वेलीतला जिबरेलिन लेवल कमी करून सायटोकायनिन लेवल वाढवायची असते. ह्याच काळात बागेतला डीएनए आरएनए आपल्याला चांगला मेंटेन ठेवायचा असतो. भले एखादा स्प्रे जास्त झाला तरी फारसा मोठा उत्पादन खर्च वाढतोय अशातला भाग नाही. म्हणून आपण बेचाळीस ते चव्वेचाळीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान आपण पहिली फवारणी देतो. किती साधी आणि सोपी पद्धत आहे युरॅसिल आणि सिक्स बी फवारणीच्या बाबतीत. बऱ्याच वेळा बागायतदार म्हणतात युरॅसिल आणि सिक्स बी एकत्र द्यावं की नको द्यावं. बागायतदार बंधूंनो, फवारणी करायची असेल तर D N A R N A अगोदर मेंटेन करून घ्या, म्हणजे युरॅसिलची फवारणी अगोदर द्या, त्यानंतर सिक्स बी एची फवारणी करा, म्हणजे बागेतली सायटोकायनिन लेवल चांगली वाढेल आणि D N A R N A maintain झाले की सायटोकायनिन लेवल वाढवून घेतली की सूक्ष्मगड निर्मिती चांगली होईल. किंवा युरॅसिल सिक्स बी बोरान असं एकत्र दिलं तरी चालेल, त्यात झिरो बावन्न चौतीस टाकलं तर सोने पे सुहागा अजून चांगलं फायदा होईल. बागायतदार म्हणतो ना, जे समज आणि गैरसमज आहेत द्राक्ष शेतीतले आपले ते थोडेसे बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपण ॲप दिले, त्या ॲपचा वापर नेमकेपणाने करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.